की डोरली हे काया कृपेच्या ओरसे, डोरली हे काया कृपेच्या ओरसे, नवे अनारसे उद्धरलो. डोरली हे काया कृपेच्या ओरसे. मी प्रेम सुखात नाहतोय, मी प्रेम सुखात नाहतोय, त्यांनी काय फायदा झाला? तर माझी काया डोरली. गावरान भाषेत बोलायचं असेल तर माझी काया डवरली. आपण म्हणतो ना, एखादं झाड खूप डेरेदार झालं तर त्याला म्हणतो आपण झाड झाड डवरलंय. आता इथं शब्द आहे डवरली, पण त्याला जर गावरान भाषेत फोडलं तर डवरली. झाड डेरेदार झाले, झाड डवरलंय म्हणजे झाडाला टवटवी आली, झाड भरून गेलंय. तसं माझी काया, माझं शरीर डवरलंय, भरून गेलंय, माझ्या अंगाला कांती आली, तेज आलंय. आणि मग तुकोबाराज बोलतात की प्रेम रसे झाली पुष्ट अंगकांती, त्रिविध नासती तापक्षणे. प्रेम रसे झाली पुष्ट अंगकांती, प्रेम रसानं, प्रेम सुखानं माझ्या अंगाला, माझ्या शरीराला कांती आली, तेज आले. आणि म्हणून जे खरे भक्त असतात भगवंताचे, त्यांचं शरीर तेज पुंज दिसतं. तीच गोष्ट तुकोबाराय म्हणतात की डवरली हे काया कृपेच्या ओरसे. आता माझ्यावर संतांची आणि भगवंताची कृपा झाली आहे. हे संत आणि भगवंत माझ्यावर कृपेचा पाऊस पाडतायत. मी प्रेम सुखात नाहतोय आणि या प्रेमामुळं, या प्रेमरसामुळं, प्रेम सुखामुळं माझी काया डवरली आहे, बहारली आहे, हा माझ्या शरीराला कांती आली, टवटवी आली आहे. एवढंच नाही तर माझा उद्धार झालाय. नवे अनारिसे उद्धरलो, कृतकृत झालो, परिपूर्ण झालो, माझा उद्धार झाला, जीवन परिपूर्ण झालं. ही जीवनाची धन्यता असते. हम्म आणि म्हणून संत शरणागती करा आणि संतांच्या चरणावर मस्तक ठेवा. म्हणून संताला नमस्कार करा. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. संतांच्या चरणावर मस्तक ठेवा, संतांना नमस्कार करा. मी बोलून गेलो हे वरील फायदे होतात. संतांच्या चरणावर मस्तक ठेवल्याने मुक्ती मिळते. संतांना दंडवत केल्याने, संतांची सेवा केल्याने मुक्ती मिळते. हा प्रमुख फायदा आहे संत शरणागतीचा, संत दर्शनाचा. संत मुक्ती देतात. संतांच्या चरणावर मस्तक ठेवलं, संतांच्या चरणावर मस्तक ठेवलं, संत मुक्ती देतात, हा प्रमुख फायदा. पण याशिवाय आणखीन छोटे मोठे इतर भरपूर फायदे होतात संत चरणावर मस्तक ठेवलं तर.
अर्थात <clears throat> तुम्ही नमस्कार करा, संतांच्या चरणावर मस्तक ठेवा, काय फायदे होतात? अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपसेविना चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. आयुर्विद्या यशोबलम. संतांचं दर्शन घेतल्यानं मोक्ष तर मिळाला, पण त्याशिवाय अजून संसारात इतर काही फायदे होतात. ती फायदे म्हणजे संत दर्शनानं आपलं आयुष्य वाढतं, विद्या वाढते, यश वाढतं आणि बल वाढतं. संतांच्या सेवेने, संत दर्शनाने या चार गोष्टी तर वाढतात, शिवाय आईवडिलाच्या दर्शनाने ह्या चार गोष्टी वाढतात. समाजातील वयोवृद्ध माणसाची सेवा केली, त्यांना नमस्कार केला तरी या चार गोष्टी वाढतात. आपलं आयुष्य वाढतं, विद्या वाढते, यश वाढतं, बल वाढतं. संत दर्शनाने या चारही गोष्टी वाढतात. शिवाय संत नाही, समाजातील साधी वृद्ध माणसं आहेत किंवा आपले आई वडील आहेत, त्यांना नमस्कार केला, त्यांची सेवा केली तरी या चार गोष्टी वाढतात. तुम्हाला आयुष्य लाभतं, विद्या लाभते, यश लाभतं, बळ लाभतं. <clears throat> बघा, वयोवृद्ध माणसाला, सज्जन माणसाला, गुरुवर्याला, <clears throat> आई वडिलाला, समाजातील जी चांगली माणसं आहेत, आपले आई वडील आहेत, त्यांना अभिवादन केलं, नमस्कार केला, रोज उठून आई वडिलाच्या पाय पडावं. वयोवृद्ध मनुष्याला वाकावं, झुकावं, नमस्कार करावं, पाय पडावं, कृपा आशीर्वाद मिळतो, त्याने फायदा होतो, आपलं आयुष्य वाढतं. वयस्कर माणसाला संत तर बोललो आपण, संताला नमस्कार केल्यानंतर मोक्ष मिळतो, आयुष्य वाढतंय, सगळंच मिळतं. पण साध्या माणसाला नमस्कार केला आणि त्याच्या पाय पडले तरी आपलं आयुष्य वाढतं. महाभारताचं युद्ध चाललंय, नऊ दहा दिवस झालेत, काही परिणाम दिसून येईना. <clears throat> दुर्योधनानं आक्षेप घेतला, म्हणजे पितामह तुम्ही दाटूमुठी युद्ध करतायत, तुम्हाला पांडव प्रिय आहेत, कौरव प्रियच नाहीत, तुम्ही पांडवाला मारत नाहीत, म्हणजे तुम्ही तुमचं मन पांडवाकडे, शरीर आमच्याकडे, तुम्ही खोटं युद्ध करता म्हणले. पितामहाला राग आला. पितामहाने शपथ घेतली की उद्या पृथ्वी निष्पांडवी करेल, पृथ्वी निष्पांडवी करेल. सगळ्या सैन्यामध्ये पसरलं, उद्या पितामह भीष्म पांडवांना मारणार आहेत, पृथ्वी निष्पांडवी.
भगवंताच्या कानावर गेलं. पांडव निवांत राहिले, पण भगवंत चिंतित झाले. भीष्माचार्य ते प्रतिज्ञा केली. द्रौपदीला बोलावलं, चल म्हणले माझ्यासोबत. भीष्माचार्याकडे घेऊन गेले. देव लांब उभे राहिले घराच्या बाहेर, <clears throat> रावटीच्या बाहेर. द्रौपदी द्रौपदीला म्हणले, द्रौपदी चप्पल काढ, पाय वाजू देऊ नको, गुपचूप जा, रावटीत जा म्हणले भीष्माचार्याच्या, पदर तोंडावर घे, तोंड दिसू देऊ नको आणि पाय पड. द्रौपदी गेली, पाय पडली. द्रौपदीचं तोंड पाहिलं नाही, आंधळ्याने आशीर्वाद देऊन टाकला. पितामहानं द्रौपदीला आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. द्रौपदीनं तोंड उघडं केलं आणि पितामहाकडे पाहिलं, म्हणली पितामह हा आशीर्वाद या जन्माचा का पुढच्या? म्हणले द्रौपदी तू? म्हणले हो. तुम्ही प्रतिज्ञा केली म्हणजे माझे नवरे मार मारायचे उद्या, आणि आशीर्वाद कसा दिला? म्हणले सौभाग्यवती भव. पितामहानं प्रतिज्ञा माघारी घेतली, पांडवांना जीवदान दिलं. ज्येष्ठांना नमस्कार केला आयुष्य वाढतं, संतांना नमस्कार केला आयुष्य वाढतं. पितामह संत होते, साधा माणूस नव्हता, संत कोटीतलाच माणूस होता. पितामहाला ज्येष्ठाला नमस्कार केल्यानं, त्यांच्या पाय पडल्यानं पांडवाचं आयुष्य वाढले. द्रौपदीचं तर वाढेलच वाढेल, कारण पाया द्रौपदी पडली, जे पडले त्याचं वाढतं. हो, पण तिच्या नवऱ्याचंही वाढलं. भीष्माचार्याच्या पाया पडल्यानं पांडवाचं आयुष्य वाढलं. जी पाया पडली द्रौपदी तिचं तर वाढेलच वाढेल. म्हणून ज्येष्ठांना नमस्कार करा, आयुष्य वाढतं. सच्चिदानंद बाबाचा प्रेत चाललंय, ज्ञानोबारायाची भेट झाली वाटेत, मंदिरात बसलेत नेवाशाला. प्रेत जाळणार एवढ्यात त्या बैला बायकोला सांगितलं कोणतरी कोणतरी साधू आलेत, पाय पडून ये. ती गेली पाय पडायला, ज्ञानोबाराच्या पाय पडले, तोंडातून सरळ शब्द निघाला, सौभाग्यवती भव. बाई रडाली, म्हणले ज्ञानदेवा माऊली हा आशीर्वाद या जन्मातला का पुढच्या? म्हणले का? म्हणले ती चिता माझ्या नवऱ्याची रचली आहे. ज्ञानोबा दचकले, उठले गेले, सरणावर ठेवलेले सच्चिदानंद बाबा मस्तकावर ठेवला. म्हणले बाबा उठा, तुम्ही सच्चिदानंद आहेत, कसे मरता? म्हणले उठा. सच्चिदानंद मरत नसतो, म्हणले उठा. सच्चिदानंद बाबाचं प्रेत उठवलं. कशामुळं? सच्चिदानंद बाबाची बायको ज्ञानोबाराच्या पाय पडली, ज्ञानोबाने आशीर्वाद दिला. पाय पडल्यानं आयुष्य वाढतं, म्हणून पाय पडा, ज्येष्ठांच्या पाय पडा, हा आईवडिलाच्या पाय पडा. रोज सकाळी स्नान करून आईवडिलाच्या पाय पडलं तर तुम्हाला मुक्ती देण्याची ताकद आईवडिलाच्या चरणात आहे. आईवडिलाचे चरण तीर्थाचं तीर्थ आहे. सकळ तीर्थाचे धुरे जिये का माता पितरे, त्या सेवेशी कीर शरीरी लोन कीजे. हा तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच रूपे. आधी मायबापाची सेवा करा मग देवाची करा, हे देवालाच आवडतं. आणि म्हणून मायबापाला घरातल्या ज्येष्ठांना, बाहेरचे ज्येष्ठ, वरिष्ठ, वयोवृद्ध जे कोणी भेटतील नमस्कार करा, पाया पडा, आशीर्वादानं आयुष्य वाढतं. आयुर्विद्या, नमस्काराने विद्या वाढते. एकलव्यानं द्रोणाचार्याचा मातीचा पुतळा केला, मातीचा द्रोण केला, तो कोळिका भावे फडला. मातीचा द्रोणाचार्य केला आणि रोज त्याच्या पाय पडायचं. अर्जुनापेक्षा जास्त विद्या मिळवली. वनामध्ये द्रोणाचार्य अर्जुन गेले होते, ते कुत्रं भुंकत होतं. त्या कुत्र्याचा आवाज थांबवण्यासाठी द्रोणाचार्य आणि अर्जुन जात आहेत, त्याच्या आधी एकलव्याने बाण सोडला. असा बाण सोडला त्याच्या तोंडाला इजा झाली नाही, पण आवाज बंद झाला. द्रोणाचार्य आणि अर्जुन चकित पडले, म्हणजे हा बाण कोणी सोडला, आपण तर नाही. कुत्र्याचं भुंकणं बंद झाले, तोंडात बाण आहे, त्याला इजा नाही, पण आवाज तर बंद झालाय, भुंकत नाहीये. बाजूला एकलव्य दिसला, म्हणले मी सोडलाय. तू कोण? म्हणले तुमचा शिष्य. म्हणले कसं काय नेलं तर मातीचा द्रोणाचार्य केलाय पुतळा, त्याच्या पाय पडतो, तुमच्याकडून विद्या शिकलं म्हणलं मी. पुढे अंगठा तोडला वगैरे भाग जाऊ द्या तिकडं, पण कवळिका भावे फळला. द्रोणाचार्याच्या दर्शनानं पाय पडल्यानं <clears throat> एकलव्याला विद्या प्राप्त झाली, अर्जुनापेक्षा जास्त विद्या प्राप्त झाली. पण गुरुच्या ज्येष्ठाच्या पाय पडा. म्हणून जाणतेने गुरु भजीजे तेने कृतकार्य होईजे, जसे मूळ सिंचने सहजे शाखा पुल्लव संतोष. झाडाच्या मुळाला सहज पाणी टाकलं तर टवटवी पाना फुलाला येते. गुरुची सेवा केली, ज्येष्ठाला भजलं तर जीवनाला टवटवी येते. पण गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाय, गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाव, बलिहारी गुरु अपनाओ गोविंद देव बताय. कबीर महाराज समोर गुरुवाने देव उभा आहे, आधी कोणाच्या पाय पडाव? कबीर महाराज म्हणतात गुरुच्या पड, पुन्हा देवाच्या पड. का? गुरुमुळे देव दिसतो. म्हणून गुरुला भजा, ज्येष्ठाला भजा, सेवा करा, नमस्कार करा, पाय पडा, विद्या वाढेल. ज्येष्ठांच्या पाय पडा, यश वाढेल. <coughs> महाभारताचं युद्ध आहे, दोन्ही बाजूला सैन्य, मध्यभागात रथ आहे. गीता सांगून झाली देवाची, अर्जुनाला गीता सांगून झाली. युधिष्ठिर तेवढ्यात युद्ध सुरू होण्याच्या आधी युधिष्ठिर रथाहून खाली उतरलाय आणि पितामह भीष्मा पुढं आणि द्रोणाचार्य पुढे गेलाय आणि दोघांनाही नमस्कार केलाय. दोघे म्हणाले विजयी भव, यशस्वी भव. द्रोणाचार्य याची दुर्योधनाच्या पायाची आग मस्तकाला गेली, दुर्योधनाच्या पायाची आग मस्तकाला गेली. म्हणजे पितामह युद्ध माझ्याकडून करता आणि विजयी भव यशस्वी भव, विजयी भव यशस्वी भव आशीर्वाद त्याला देता. म्हणले बरोबर आहे, तू येऊन पाय पडला असता तर तुलाही हा आशीर्वाद दिला असता, पण तुला अक्कल कुठे म्हणले पाय पडायची.
ज्येष्ठाच्या पाय पडा, यश मिळतं, विजय मिळतं. ज्येष्ठाच्या पाय पडा, बळ मिळतं, बल मिळतं, बल वाढतं. मारुतरायाचं गेलेलं बळ, मारुती रामचंद्राचं दर्शन घेतलं, गेलेलं बळ मिळालं. आणि मग ज्येष्ठाच्या पाय पडा, <clears throat> संतांच्या पाय पडा. संतांच्या पाय पडल्यानं, संताला नमस्कार केल्यानं, संतांच्या चरण मस्तक ठेवल्यानं मोक्ष तर मिळतो, विश्रांती मिळते, प्रेमरस मिळतं, सगळं मिळतं. संत दर्शनाने मोक्ष मिळतो. त्याशिवाय तुम्हाला आयुष्य मिळतं, विद्या मिळते, यश मिळतं, बळ मिळतं. संतांच्या कृपेने हे तर मिळतंच, पण साध्या माणसाच्या पाय पडल्याने हे मिळतंय. आणि मग ज्येष्ठ, वरिष्ठ, सिनियर लोक, वयोवृद्ध लोक, अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपसेविना, वृद्ध माणसाच्या नेहमी पाय पडा, त्यांना अभिवादन करा. फायदा काय? वर्धन्त्य. काय वर्धन्त्य? कशाची वाढ होते? आयुर्विद्या यशोबलम. ज्येष्ठाच्या पाय पडा, ज्येष्ठाची सेवा करा, आयुष्य वाढेल, विद्या वाढेल, यश वाढेल, बळ वाढेल. हम्म संतांच्या सेवेने, संत दर्शनाने हे चार गोष्टी तर वाढतील, पण मोक्ष मिळेल. हा संतांचा ॲडिशनल पॉईंट आहे, ॲडिशनल फायदा आहे. पण नमस्कार करा. रस्त्याने तुम्ही चाललात, एखादा मनुष्य भेटलाय, पुष्कळदा आपण फार संकुचित मनानं वागतो. आपण वाट पाहतो, त्यांनी मला नमस्कार करावा, त्यांनी मला नमस्कार करावा. आपण नमस्कार करत नाही. पण असं करू नका. रस्त्याने चाललो होते, एखादा मनुष्य भेटला, त्यांनी नमस्कार करण्याची वाटच पाहू नका, पटकन नमस्कार करा आणि मोकळा व्हा. नमस्कारानं आपले अनेक फायदे होतात. नमस्कारानं पहिला फायदा होतो, आपले मित्र वाढतात. समोरच्याला नमस्कार केला तो मनुष्य आपला मित्र बनतो. नमस्काराने आपले मित्र वाढतात. नमस्काराने आपला अहंकार जातो. ज्ञानोबा म्हणतात, नमिता मान अभिमान गळाले, म्हणून अवचिता ते मी झाले, ऐसे निरंतर मिसळले उपासती. नमिता मान अभिमान गळाले. तुम्ही समोरच्याला नमस्कार केला, तुमचा अभिमान अहंकार गळतो. आणि ज्याचा अहंकार गळालाय तो हळूहळू देव बनतो. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार जाणं हीच देव अवस्था आहे. नमस्कारानं अहंकार गळतो, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं पुण्य लाभतं. तुम्ही समोरच्याला नमस्कार केला, अंतकरणातून नमस्कार केलाय, तर तो नमस्कार त्या व्यक्तीला नसून त्याच्या हृदयात विराजमान असलेल्या देवाला असतो. त्याच्या हृदयातील देव ऋणी होतो. त्याच्या हृदयातील देव ऋणी होतो तुमच्या नमस्कारानं, तुम्हाला पुण्य लाभतं. नमस्कारानं पुण्य लाभतं, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं संबंध मजबूत होतात व समोरचा मनुष्य आपल्या कामी येतो.
समोरच्या माणसाकडून तुम्हाला काही काम करून घ्यायचं, वाकून झुकून नमस्कार करा, तो तुमच्या कामी येणार, तुमचं काम झालं म्हणून समजा. नमस्काराने आपले संबंध मजबूत होतात व समोरची व्यक्ती आपल्या कामी येते, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं वैर कमी होतं. समोरच्या मनुष्याचं तुमचं भांडण आहे, पण तुम्ही त्याला नमस्कार करा, त्याचं मन हलकं होतं, त्याच्या मनातलं वैर निघून जातं, तो तुमचा मित्र होतो. आणि म्हणून महाराज लिहित आहेत तुकोबाराय की शत्रू चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया. नमस्कारानं वैर कमी होतं, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं विनय वाढतो. विनय ही आपली संपत्ती आहे. विनय हेची संपत्ती, जय जय मंत्रे अर्पिती माझ्याच ठाई. ज्ञानोबाराय. अखंड अगर्वता होणी असती, जया ते विनय हेची संपत्ती, जय जय मंत्रे अर्पिती माझ्याच ठाई. विनय ही संपत्ती, विनय आमचा दागिना आहे. हं? विनयाने मनुष्य शोभून दिसतो. विनय मनुष्य सगळ्या जगाचा चाहता असतो. विनय मनुष्य देवाचाही चाहता असतो. विनय मनुष्याच्या खिशात देव असतो. आणि म्हणून नमस्कार करा. का विनयाने नम नमस्काराने विनय वाढतो, नमस्काराने विनय वाढतो. विनय ही संपत्ती आहे. विनय हेच संपत्ती. संताची खरी संपत्ती विनय आहे. हं? का जळाचे परी तळोटू घे, कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी. का जळाचे परी तळवटू घे. अधिकार काय? तर मोक्षाचं गाठोडं सोडतो, बांधतो, जगाला मुक्त असताना मुक्ती देतो योग्य माणसाला. मोक्षाचा अधिकारी आहे, इतका मोठा आहे, पण नम्रता पाण्यासारखी आहे. पातेल्यात पाणी ओतलं तर ते बुड गाठतं, पाणी नम्र असतं. हं? पाण्यासारखं नम्र असावं. संत मोक्षाचे अधिकारी, मोक्ष वाटतात पण नम्र पाण्यासारखे. पाण्यासारखं नम्र होणं हा विनय. विनयाने देव भेटतो. विनय हेची संपत्ती, जय जय मंत्री अर्पिती माझ्याच ठाई. विनयाने देव भेटतो, म्हणून नमस्कार करा. आणि नमस्कारानं विनय वाढतो, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं अंतःकरणाची शुद्धी होते. तुम्ही समोरच्याला नमस्कार केला की त्याला ओळखून येतं, अरे याचं अंतःकरण आपल्याबद्दल शुद्ध आहे, याचं मन निर्मळ आहे. हं? नमस्कार अंतःकरणाची शुद्धी दिसून येते, म्हणून नमस्कार करा.
नमस्कार हा नमन आहे. नमन ही भक्ती आहे. भक्ती ते नमन, वैराग्य तो त्याग, ज्ञान ब्रह्मीभोग ब्रह्मतनु. भक्ती ते नमन, वैराग्य तो त्याग. नम म्हणजे वाकणे, झुकणे. समोरच्या पुढं वाकणं झुकणं हे नमन आहे, हा नमस्कार आहे. आणि हा नमस्कार ही नमन ही भक्ती आहे. भक्ती ते नमन, भक्ती नमन आहे. हं? आणि म्हणून जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. समोरच्या माणसाला देव समजून त्याच्या पुढे वाकणं झुकणं नमस्कार करणं ही भक्ती आहे. भक्तीने देव भेटतो, म्हणून नमस्कार करा. हं? नमस्कारानं तुम्ही समोरच्या पुढे वागतायत. नमस्कार सहसा आपण वाकून करतो. तुम्ही वाकलायत, झुकलायत, नमस्कार केलाय, वाकून नमस्कार केला म्हणजे समोरच्या पुढे तुम्ही लहान झालात, धाकटं झालात. आणि जो जगापुढे धाकटं होतो त्याला देवाची जवळीक साधते. ज्ञानोबाराय पुरावा देतात, जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी, जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी. हम्म नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंत, तुकोबाराय. जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी, ज्ञानोबाराय. समोरच्या पुढं नम्र व्हा, वाका झुका, देवाची जवळीक साधेल, देव भेटेल, म्हणून नमस्कार करा. नमस्कारानं नम्र झाल्यानं, धाकटं झाल्यानं देवाची जवळीक साधते, देव भेटतो, म्हणून नमस्कार करा. नमस्कारच करावा, शेक हँड करू नये, हस्तांदोलन करू नये, नमस्कारच करावा. भारतीय संस्कृती नमस्कार आहे. <clears throat> शेक हँड करण्यात उद्धटपणा आहे, नमस्कारात नम्रता आहे. शिवाय शेक हँड केल्याने अननेसेसरली त्याचे घाणेरडे हात असलेच तर त्याचे रोग आपल्याला येतात. एखाद्या माणसाला खरूज आहे, त्यांनी खाजवलं, त्याला शेक हँड केला, ती खरूज आपल्याला येते. <clears throat> अनेक डिसिजेस, अनेक बॅक्टेरिया, जीवजंतू त्याच्या हाताने आपल्याकडे येतात. <clears throat> त्याचा रोग आपण उसना घेतो विनाकारण, म्हणून शेक हँड टाळावा. शेक हँड करण्यात, हस्तांदोलन करण्यात उद्धटपणा आहे आणि नमस्कार करण्यात नमस्कार करण्यात नम्रता आहे, म्हणून शेक हँड टाळा, नमस्कार करा. नमस्कार ही आपली संस्कृती आहे, नमस्कार करा. आणि नमस्कार करताना एखाद्या देवाचं नाव घ्या, राम राम म्हणा, जय हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, जय भोलेनाथ म्हणा, तुमच्या आवडीचा देव आहे त्याचं नाव घ्या. तुम्ही नमस्कार केला, नमस्कार करत असताना तुम्ही रामराम असं म्हटले, सहजच देवाची भक्ती घडते.
देवाच्या भक्तीने तुम्हाला पुण्य लाभतं. देव ऋणी होतो, देव भेटतो. म्हणून नमस्कार करताना रामराम म्हणा, पुण्य लाभेल, देव भेटेल. ही नमस्काराचे अनेक फायदे आहेत, अनेक फायदे आहेत. म्हणून समोरची व्यक्ती कुणीही असो, त्यांनी आपल्याला नमस्कार करावा याची वाटच पाहू नका. पटकन आपण नमस्कार करावा आणि मोकळं व्हावं. ही वर बोललेली फायदे आपल्याला मिळतात, म्हणून नमस्कार करा. तुकोबाराय म्हणतात मी संताला नमस्कार केलाय, ज्येष्ठाला नमस्कार केलाय. हं ज्येष्ठाला नमस्कार केला, काय फायदे झालेत? आयुर्विद्या, यश आणि बल वाढलंय. आयुष्य वाढलंय, विद्या वाढली, यश वाढले, बल वाढले. ज्येष्ठाला फायदा केलाय, सॉरी ज्येष्ठाला नमस्कार केला, ही चार चार फायदे माझ्या जीवनात आले. कुणाच्या जीवनात येतात? ज्येष्ठाला नमस्कार करा, आयुर्विद्या, यश, बल तुमच्या जीवनात येतं. या तर गोष्टी झाल्यात नमस्काराचे फायदे. पण संताला नमस्कार केलाय तर संताला नमस्कार केला या यश, आयुर्विद्या, यश, बल हे सगळं तर मिळतंच. संताला नमस्कार करण्या चार गोष्टी मिळतातच. ज्येष्ठाला ज्येष्ठाला नमस्कार केल्याने ज्या गोष्टी मिळतात त्या संताला नमस्कार केल्या मिळतातच. पण संताला नमस्कार केल्यानं ॲडिशनल अजून एक गोष्ट मिळते, ती आहे मोक्ष. सर्वात महत्वाची गोष्ट. मुद्दा समजून घ्या. ज्येष्ठाला इतरांना नमस्कार केला, आयुर्विद्या, यश, बल वाढलं. संताला नमस्कार केल्यानं हे सगळं मिळतंच, पण एक ॲडिशनल गोष्ट जास्तीची मिळते आणि ती आहे मोक्ष. आणि म्हणून मी संताच्या चरणावर माथा ठेवला, मला मोक्ष मिळाला, विश्रांती मिळाली, प्रेम सुख मिळालं, माझ्या अंगावर तेज आलं, माझा उद्धार झाला. आणि या सगळ्या गोष्टी ज्या घडल्या तर माझा पूर्वपुण्याचा ठेवा होता. माझ्याकडून संतांची कुठली सेवा घडली नाही, पण पूर्वपुण्याचा ठेवा होता म्हणून माझ्या जीवनात घडलं. हे अभंगाच्या शेवटच्या चरणात. आणि महाराज म्हणतात की तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्वपुण्य ठेवा उडवला. तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्वपुण्य ठेवा उडवला. महाराज म्हणतात की माझ्या जीवनात मोक्ष आला, विश्रांती आली, या सगळ्या गोष्टी आल्या. हे सगळं येण्यासाठी, मोक्ष जीवनात येण्यासाठी संत सेवा घडावी लागते. मला मोक्ष मिळाला, पण मोक्ष मिळण्यासाठी संत सेवा घडावी लागते. पदरी पुण्य असावे लागतं. पदरी पुण्य असेल तर संत भेटी आहे, अन्यथा पापी माणसाला संत भेटत नाहीत. मी बोललो, तिळतिळ पुण्य साचा पडे तरी ते भोवता जन्मी जोडे, वाचेशी नाम तुझे आतुडे, समागम घडे संतांचा. पदरी पुण्य असेल तर देवाचं नाव तोंडात येतं आणि संतांची भेट होते. <clears throat> Tukobaraya म्हणतात की माझ्याकडून कुठलीच सेवा घडली नाही, माझ्याकडून संतांची कुठलीच सेवा घडली नाही अं? तरी मला मोक्ष मिळालाय. संतांनी माझ्यावर कृपा केली. याचं प्रमुख कारण माझ्या पदरी असलेलं पुण्य. पूर्व पुण्य ठेवा ओढवला. तुकोबाराय म्हणतायत <clears throat> माझ्याकडून संतांची कुठलीच सेवा झाली नाही, माझ्याकडून संतांची कुठलीच सेवा घडली नाही, तरी संतांची माझ्या कृपा झाली, त्यांनी मला मोक्ष दिलाय. <coughs> याचं कारण माझा पुण्याईचा पूर्व ठेवा. माझ्या पदरी गडगंज पुण्याई होती, त्या पुण्याच्या बळावर संतांनी माझ्यावर कृपा केली. जरी माझ्याकडून संत सेवा घडली नाही तरी माझ्या पदरी असलेल्या पुण्यामुळं संतांची मला भेट झाली, त्यांनी माझ्यावर कृपा केली आणि मला मुक्ती दिली. आणि म्हणून महाराज शेवटच्या चरणात म्हणतात की तुका म्हणे माझं न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवला. तुका म्हणे माझं न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवला. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. यथामती आपण अभंगाचा भावार्थ पाहिलाय. महाराज म्हणतात श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांगे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेमसुख, डवरली हे काया कृपेच्या ओरसे, नवे अनारसे उद्धरलो. तुका म्हणे माझं न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवला. संतांच्या चरणावर मस्तक ठेवा. संत दुर्मिळ आहेत. सदशिष्य बना, विकाररहित बना. विकाररहित झाले, निष्काम हरिनाम निष्काम कर्मयोग याने तुम्ही विकाररहित व्हाल. विकाररहित झाले म्हणजे देव झाले. देहून देवापुढे उभे राहा, तुम्हाला संत आपोआप भेटतील. संत भेटले त्यांच्या चरणावर मस्तक ठेवा, साष्टांग दंडवत करा, त्यांची सर्व प्रकारे सेवा करा. या सेवेने प्रसन्न होऊन ते तुम्हाला मुक्ती देतील, तुमच्या जीवनाला विश्रांती पावेल. ही विश्रांती हाच मोक्ष असतो. ते तुम्हाला संतपद देतील. संतपद झाल्यानंतर उत्तरायुष्यात सांभाळतीलही, सांभाळा उत्तरी. तुम्ही संत म्हणून जगाल. या आयुष्यात आयुष्यभर तुम्हाला प्रेमसुख मिळेल. <clears throat> या प्रेमसुखानं, या प्रेमरसानं तुमची काया डवरेल, अर्थात शरीराला कांती येईल, पुष्टी येईल, तुमचा उद्धार होईल. आणि महाराज म्हणतात हे तुमच्या जीवनात घडेल, माझ्या जीवनात घडलंय, परंतु माझ्या जीवनातली विशेष गोष्ट अशी आहे की मला संतांची कुठलीच सेवा घडली नाही, मी संतांची कुठलीच सेवा केली नाही, मी संतांची कुठलीच सेवा केली नाही, तरी संतांनी मला मोक्ष दिला, विश्रांती दिली. याचं कारण माझ्या पदरी असलेलं मागच्या जन्माचं पुण्य. आणि म्हणून तुका म्हणे माझं न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवला. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिली लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही विचारिला अधिकार मी आपुला. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.